नमस्कार रसिकांनो, मी अरविंद कुलकर्णी KALAAVAIBHAV यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे कवयित्री सौ अरुणाताई सुभाष गर्जे, नांदेड यांची एक कविता. ती कविता सादर करण्यापूर्वी त्यांचा थोडक्यात अल्पपरिचय मी तुम्हाला देत आहे. लेख, कविता, आलक, आलक म्हणजे अतिलघुकथा लिहिण्याची त्यांना फार आवड आहे. त्या बालसाहित्यिका आहेत. छोट्या दोस्तांसाठी काय पण हा बालकविता संग्रहसुद्धा त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. साप्ताहिक लोकप्रभामधून टाकाऊतून टिकाऊ कलात्मक कलाकृती तयार करणे हे सदर त्यांनी 5 वर्ष चालवले. KALAAVAIBHAV यूट्यूब चॅनलसाठी त्या लिहित असतात. रसिक हो, आज मी तुमच्यासाठी त्यांचीच एक विनोदी ग्रामीण ढंगातील कविता घेऊन आलो आहे. ती तुम्हाला नक्कीच आवडेल. मात्र एक काम तुम्ही करायचं आहे. हां, तुम्हाला माझा प्रेमाचा आग्रह आहे. काम अगदी सोपं आहे बघा. KALAAVAIBHAV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. लाईकही करायचं आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये लिहायचं तुम्हाला KALAAVAIBHAV यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ कसे वाटतात, तुमची आवड काय आहे ते आम्हाला कळवा, म्हणजे आम्ही ती नक्कीच पूर्ण करू. चला तर मग सौ अरुणाताई गर्जे यांनी लिहिलेली कविता सादर करीत आहे. धोतर माहं फिटलं. काय सांगू बाप्पा लई इपरीत घडलं. काय सांगू बाप्पा लई इपरीत घडलं. दिवासनाचं बलावणं माह्या सासऱ्यानं धाडलं. जावई बापू जावई बापू सासरा माह्याच मागं पुढं. जावई बापू जावई बापू सासरा माह्याच मागं पुढं. साळ्यानी तर केलं बाप्पा मायाभोवती कडं. खाणं पिणं गप्पा गोष्टी सरला महादीस. खाणं पिणं गप्पा गोष्टी सरला महादीस. घेऊन आला रातच्याला साळा फटाकडं दाईस. उडीवताना फटाकडं नाही राहिलं भान कसलं. अहो उडीवताना फटाकडं नाही राहिलं भान कसलं. त्यात उडलं एक इमान, त्यात उडलं एक इमान आणि धोत्रातच माझ्या घुसलं.
धोत्रानं पेट घेतला, भेव मनी दाटलं. धोत्रानं पेट घेतला, भेव मनी दाटलं. आणि समद्या पाहुण्यासमोर बघा, समद्या पाहुण्यासमोर राजा हो, धोतर माहं फिटलं, धोतर माहं फिटलं. धन्यवाद.